राज्य आणि देशामध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत की काही राजकीय पक्षांच्या नेत्यांवर, मंत्र्यांवर, मुख्यमंत्र्यांवर आरोप झाले, त्यांना अटक झाली, काही जणांना अटक झाली नाही, परंतु अटकेसारखी परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यानंतर ते भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाले. ही अशी अनेक उदाहरणं आहेत. अनेक ठिकाणची सरकारं पाडण्यात आली, त्यासाठी काय काय करण्यात आलं हे आपण पाहतो. परंतु आता मात्र या सगळ्याला एक कायदेशीर स्वरूप द्यायचं ठरलंय असं वाटायला जागा आहे. केंद्र शासन एक नवीन कायदा घेऊन येत आहे. राज्यघटनेमध्ये 130वी दुरुस्ती होणार आहे. त्याचं बिल आता बाहेर आलेलं आहे. त्याच्यावर चर्चा होईल की नाही माहिती नाही, परंतु ते मंजूर करण्याच्या दृष्टीनं तयारी झालेली आहे असं दिसतंय. या बिलाला किंवा या विधेयकाला 130वी घटना दुरुस्ती असं म्हटलं जातंय आणि याच्यातली प्रमुख तरतूद आहे ती मंत्री, मुख्यमंत्री किंवा अगदी प्रधानमंत्री यांना अटक झाल्यानंतर ते 30 दिवसापेक्षा जास्त काळ जर तुरुंगात राहिले, म्हणजे मग ती अटक असो किंवा शिक्षा असो, तर त्यांचं पद आपोआप रद्द होईल. अर्थात त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांकडे आणि पंतप्रधानांनी राष्ट्रपतींकडे सल्ल्यासाठी तो विषय पाठवण्याची तरतूद आहे. परंतु ते नाही झालं तरी, म्हणजे अर्थात सल्ल्यासाठी पाठवलं म्हणजे त्यांना काही अधिकार दिलेत वगैरे असं म्हणता येणार नाही, तर त्यांनी तो मंजुरी द्यावी अशी अपेक्षा आणि ती मंजुरी नाही दिली तरी ते पद आपोआप रद्द होणार आहे. आपल्याला माहिती आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक राजकारणी, मंत्री वगैरेंना तुरुंगात टाकण्यात आलं. 6-6 महिने, वर्ष वर्षे ते तुरुंगात राहिले आणि नंतर त्यातले बरेचसे निर्दोषी सुटले. काही जणांवर आरोप केले, अगदी पंतप्रधानांनी आरोप केले, परंतु नंतर मोठे मोठे आरोप होते ते, आणि परंतु नंतर मात्र ते सत्तेमध्ये सामील झाले, त्यांना मोठी पदं देण्यात आली. आता जर असा घटना दुरुस्ती झाली तर त्यातून दोन गोष्टी घडू शकतात. कारण आपल्या देशामध्ये विनाकारण तुरुंगात टाकणं आणि ते किती काळ असावं यालाही काही निर्बंध नाही आणि विनाकारण तुरुंगात टाकण्यालाही काही निर्बंध नाही. हा काही नवा प्रकार नाही आहे. त्यामुळे कोणी जर 30 दिवस तुरुंगात राहिलं, मग ते आरोप खरे असोत किंवा खोटे असोत, तरी त्या मंत्र्याचं आणि मुख्यमंत्र्यांचं पद जाईल.
परंतु याच्यातली खरी मखलाशी पुढेच आहे. असं पद जरी गेलं तरी तुरुंगातून सुटल्यानंतर, म्हणजे त्यांचा 30 दिवसाचा तुरुंगवास संपल्यानंतर किंवा आणखी काही झाल्यानंतर ते पुन्हा पुनर्नियुक्तीस पात्र राहतील. म्हणजे आत्तापर्यंत जे वरवर चाललं होतं त्याला हा सगळा पुष्टी देणारा बदल केला जातोय असं म्हणायला जागा आहे. यासाठी जी रिझन्स आणि ऑब्जेक्ट्स दिलेत त्याच्यामध्ये लोकांचा राजकारण्यांवरचा विश्वास उडतोय, त्यांचं वर्तन संशयातीत असलं पाहिजे वगैरे वगैरे म्हटलेलं आहे. आणि गुन्हेगारी स्वरूपात ते अडकल्यामुळे लोकशाहीने त्यांच्यावर टाकलेला विश्वास कमी होतो, त्यामुळे हा निर्णय घेत असल्याचं त्या घटना दुरुस्तीमध्ये म्हटलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात मात्र आत्तापर्यंतचा अनुभव पाहता या घटना दुरुस्तीचा परिणाम काय होईल याच्यासाठी वेगळं काही तर्क करायची गरज नाही आहे. अनेक विरोधी पक्षाच्या लोकांना वठणीवर आणण्यासाठी, त्यांना आपलंसं करून घेण्यासाठी अशा प्रकारची घटना दुरुस्ती आणली जाते आणि या घटना दुरुस्तीला पाठिंबा मिळावा यासाठीच गेल्या काही दिवसामध्ये प्रयत्न चालले होते असं म्हणायला जागा आहे. कदाचित पाशवी बहुमतामुळे हे बिल मंजूर होईलही, ही दुरुस्ती मंजूर होईलही, परंतु गुन्हेगारांनी राजकारणात येऊ नये, राजकारणात गुन्हेगारीला स्थान नसावं हा एक चांगला मुद्दा आहे, तो असलाच पाहिजे. परंतु या नावाखाली जर लोकशाहीचाच छळ होणार असेल, लोकशाहीचीच विटंबना होणार असेल तर ते कदापिही योग्य नाही. कुठले राजकारणी पाठिंबा देतील या विधेयकाला किंवा या दुरुस्तीला किंवा कुठले देणार नाहीत हा नंतरचा भाग आहे, ते कालांतरानं आपल्या लक्षात येईलच. परंतु जनतेनेही ही घटना दुरुस्ती फारशी लोकांसाठी चाललेली आहे असं समजून घेण्याचं कारण नाही. वरकरणी जरी ही घटना दुरुस्ती चांगली वाटत असली तरी याच्या मागचा जो हेतू आहे त्याच्या बाबतीमध्ये मात्र शंका घ्यायला जागा आहे. जे आत्तापर्यंत घडत आलं त्याला कायदेशीर स्वरूप म्हणजे सरकार पाडणं, राजकीय पक्षांच्या काही दबंग लोकांना आपलंसं करून घेणं यासाठीच या दुरुस्तीचा वापर होण्याची शक्यता आहे. परंतु बघूया, बहुमत पाशवी असलं तरी ते लोकांनी दिलेलं बहुमत आहे. शेवटी लोकच ठरवतील या अशा दुरुस्त्यांचं किंवा अशा प्रयत्नांचं काय करायचं आहे. आपलं लक्ष राहू द्या एवढीच विनंती. धन्यवाद.